एक दिवस नाही शांतता. कोणत्या माणसाला बोलतायत तुम्ही जो 300 रुपये रोजाना दुसऱ्याकडे फवारा मारायला गेला होता, तो ज्यांनी पाठवर 10 पंप लिहिनात मालक छातीवर उभा होता, असं मार आहे तसं मार. तो माणूस घर येलवर तुम्हाला रुसवा फुगवाराज मला हाई पाहिजे, मला ते पाहिजे, काय काय 300 रुपयांनी टिकलीच मा करीतो. पोरं घरी आले का पप्पा मला हाई कंपास पाहिजे, पप्पा मला ते पाहिजे. परवा परवा आमच्याच मित्राच्या बाईनं दुसऱ्याच्या बाईचे 300 रुपयाचे बँकेच्या वस्तू घेतल्या. माझा मित्र गरीब आहे, साडी घेतली त्या बाईनं दुसरीची, ब्लाऊज दुसऱ्याचं टाचा मारून आणलं. आणि त्या माझ्या मित्राच्या समोर उभं राहून ती बाई सांगत होती, आओ फक्त सांगा ना मी कशी दिसते. त्याच्या डोळ्यात पाणी आलं का काय सांगू मी तू कशी दिसते असं. ती पत्नी पुन्हा मुरझून सांगायला लागली, आव एकदा पाहा ना माझ्याकडे मी कशी दिसते. तो मित्र एवढा दिलदार मनाचा माणूस, गावातले लोक त्याचा सल्ला घ्यायची. तो खाली मान घालून वयांवरती पेन फिरवत होता. त्याची पत्नी पुन्हा त्याला सांगायची, रिजवायची, अहो सांगा ना मी कशी दिसते. त्यानं वरती मान केलं आणि सांगितलं, काय सांगू तुला तू कशी दिसते, संसारानं हारलेला माणूस आहे मी. मी 400 रुपयाची साडी तुला घेऊ शकलो नाही, तू दुसऱ्याची साडी घेऊन सांगते, मला लाज वाटायला लागली, मी लग्न नाही करायला पाहिजे होतं. या बँटेच्या वस्तू घेऊन तुम्हाला सांगते, अगं मी ठरवलं ना, मला वाटतं मी तुला सोन्यात चांदीत सर्व गोष्टींमध्ये सजवायला पाहिजे, पण महागाईच्या तडाख्यात नाही होत ग बाई. कमावणारा माणूस थकतोय मी, रोज तुमचं सर्वांचं वाडगं होत आहे, रोज तुम्हाला ओढताना माझा हट्टहास तुटतोय. इथं बसलेल्या प्रत्येक मायमाऊलीला सांगेल, आपली स्वप्न आपल्या नवऱ्याच्या उत्पन्नावर डिपेंड ठेवा, मोठी नका ठेवू जास्त स्वप्न. तो काय करतोय पहिले त्याची चाचणी घ्या. काही काही माणसं फोन करून सांगतात, महाराज दारू प्यायची इच्छा नाही होत, ही गरिबी त्रास देते, ही परिस्थितीचा चटका त्रास देतो. दुसऱ्याची साडी घालून बँडेजच्या बांगड्या घालून ती बाई विचारत होती, अहो मी मुद्दा विचारलं तुम्हाला, माझं मनात नव्हतं, मला काय माहिती बाई तुम्ही एवढं मनाला लावून घ्याल. याच्या पुढे त्याच मिनिटाला त्या दोघं जीवांनी मला फोन करून बोलवलं, महाराज फक्त 10 मिनिटं घरी आहे. 1.5 तास त्या दोघा जीवांशी गप्पा मारल्या. मी त्या बाईला एवढंच हात जोडून सांगितलं, म्हणतो वहिनी माझ्या मित्राकडे सोनं नसेल पण सोन्यापेक्षा कमी माझा मित्र नाहीये. त्याच्याकडे आज त्याच्याकडे पैसा नसेल, फक्त तुम्ही खांद्याला खांदा लावून त्याच्या सोबत उभे राहा, येणाऱ्या परिस्थितीला तोंड द्या. तो तुमच्या गळ्यातला सोन्याचा हार तुम्ही मागतायत ना, तो तुमच्या डोक्याला सुद्धा सोनं घालून देईल. तुम्ही त्याला त्रास देऊ नका. फक्त इथं बसणाऱ्या सर्व बायांना एक सांगेल मी, ज्या छोट्या छोट्या स्वप्नांच्या भरातीत आपला माणूस आपल्या जवळून जर निघून गेला ना, सर्व बायांनो तुमचा कोणीच तुमचा ठाव घेणार नाही, काय तुमचा कोणी सल्ला घ्यायला येणार नाही. नंतर जर तुमचा माणूस चालला गेला ना, तुम्ही जेवलात का तुम्ही उपाशी आहात, नाही कोणी तुमचा सल्ला घेणार. या जगाची रीती अवघे सुखाचे सांगाती, कोणी कामा नाही आणती. एक तरुण वयाचा काळ असतो, एक तरुण वयाची गुरमी असते, तरुण वयाचा पलट असतो. बाई मला असं घेतलं पाहिजे, बाई मला तसं घेतलं पाहिजे, यांनी हिरवलं पाहिजे, यांनी फिरवलं पाहिजे. अरे या चाळीसगाव शिरूरजवळ चांद म्हणून गाव आहे. 1500 रुपये बाईच्या खात्यावर आले. एक पोरग 8 वर्षाचं आहे, एक पोरग त्याहून लहान आहे. दोघं जीवांनी विचार केला की आपल्या अडचणी कपाशी विकली गेली नाही, चल आपण शिरूरला जाऊ, पैसे काढून आणू, पोरांना लाडूचा बाजार करू. न जाणे कोणाचा आयुष्याचा दोरा कसा तुटतो, न जाणे आयुष्य काय बदल घेतं, न जाणे आयुष्य काय छेडतं, काय त्रास देतं. हे ज्या दिवशी गळ्यातलं चाललं जातं ना त्या दिवशी समजतं. काय गप्पा मारत असतील दोघं जीव, हे घेऊ पोरांना, ते घेऊ पोरांना. अरे शिरूरच्या उड्डाण पुलच्या मागेच गतिरोधकवर काय नियतीचा खेळ चुकला, ब्रेक मारायला गेला, बाई मागच्या मेंदूवर पडली, जागीच मरून गेली. मी अंतविधीला ज्यावेळेस तिथं गेलो, त्या बाईची पोरं मंदिरावर खेळत होती. एक 8 वर्षाचं पोरग मंदिरावर खेळते, त्याच्यापेक्षा लहान पोरग त्याच्याजवळ खेळतंय. मी विचार केला, अभ्यागांनो तुमचं आता कोणीच उरलं नाही जगात. घरातल्या वादांमुळे कधीतरी ताई तुम्ही निघून जाल, नाही तर दादा तुम्ही निघून जाल, तुमच्या पोरांनी कोणाकडे पाहायचं? कोण आईचा डोक्यावरचा हात आणि दुसऱ्याच्या बाईनं दिलेला वाटीभर भात बरोबर असतो. दुसऱ्या बाईनं पोटभर खाऊ द्या आपल्या लेकराला, पण आपल्या माईनं फक्त डोक्यावरनं हात फिरू द्या, तो माईचा हात असतो. जगाच्या बाजारात लोक बिस्किट आणतील, पण बाप घरी आल्यानंतर बापानं फक्त मुलाच्या डोक्यावरनं हात फिरवला ना, त्या पोराचं पोट भरतं.
तुम्हीच तुमच्या लेकरांसाठी जगा, तुम्हीच तुमच्या लेकरांसाठी घरातले वाद टाळा. परिस्थिती अशी गंभीर आहे. अरे हा कलियुगाचा वारा आहे. इथं लोक पैशाला माणसं डिमँड देतात, माणुसकी खुंटली, आता कोणाचंच कोणी राहिलं नाही. 10-12 दिवसापूर्वी 32 वर्षाचं पोरग आमच्या इथं हॉल, छातीचा त्रास होता, मेला. त्या बाईनं पोरग सोडून दुसऱ्याशी लग्न करून घेतलं. हा खानदेश आहे, इथली माय पोराला सोडू शकते? आज सकाळच्या पेपराला बातमी होती, पुण्यातल्या एका बाईने त्या 30-30 मिनिटाच्या रील्स तयार करण्यासाठी मोबाईल विकत घेतला 2 लाखाचा, तर 1.25 महिन्याचं पोरग विकून दिलं तिनं. ही माई नाहीये महाराज, हा कलियुगाचा वारा आहे. जी हिरकणी दूध पाजण्यासाठी गडावरनं उडी मारत होती, ती हिरकणी पोटचा पोरगा विकायला लागली. काय सुखी राहील हा भारत देश? अरे हिरकणीनं गडावरनं उडी मारावी आणि आताच्या हिरकणीनं 2 लाखाच्या मोबाईलसाठी 1.25 महिन्याचं पोरग विकावं. कुठं आहे वैचारिक पात्रता? कुठं आहे आपला विचार? तुम्हाला जर असं वाटत असेल ना जगात सर्व मिथ्या आहे बा, एक दिवस फक्त डोळे लावून बसा की आपण आपल्या पोरांसाठी मरून गेलोय बा, तुमच्या पोरांच्या तोंडात कोणी पाणीचा घोट सुद्धा द्यायला येणार नाही. लग्न पहा, आपल्या मुलांचा संसार पहा, आपल्या मुलांचा चढता वेल पहा. काही काही तरुण पोरं 2-2 पोरं असताना फाशी घेतात. काही काही बाया, आताचा असं मार्ग झालाय, एवढी तेवढी घरात भानगड झाली, जिला 2-2 पोरं ती माय सुद्धा फारकत्या मागायला लागली. बाया फारकती मागत नव्हत्या, कलियुगाचं वारं घुसलं, बाया फारकती मागतायत. परवा परवा नरढाण्याला कीर्तनाला जाताना 7 वर्षाच्या पोराला फारकती देऊन ती माय गेली होती. ते पोरगा आजी बाबांजवळ खेळत होतं ना, ते त्या हळूच कन विचारायचं, माझी मम्मी कुठे गेली आहे, माझी मम्मी कुठे गेली आहे? मी लई हळवा मनाचा माणूस आहे. मी त्याला असं पकडलं, म्हटलं आबाग्या तुझ्या नशिबी माईचं प्रेम नाहीये, आबाग्या तुझी माय तुला भूर कोण तिचे स्वप्न पाहण्यासाठी निघून गेली. माझी ताई, माझे दादा, फक्त माझं माझं म्हणू नका रे, आत्मसात करा. या सर्व बायांना सांगेल, फक्त पुढच्या पोराला जीव लावू नका. तुम्हाला अंतिम काडी डिकरा खोकरा भाचा नंदा फुयासना पोरे ठेवा लेवाल पाहिजे असं प्रेम वाटी मरा. सर्वांना आपल्यावर सावलीना बाहेर पडायला पाहिजे असं मरा. या प्रत्येक माझ्या भावाला सांगेल, अरे तरुण पोरांच्या डोक्यात असं एक फॅड आहे की आमचे लग्न होणार नाहीत, आमचे लग्न होणार नाहीत. एक लक्षात ठेवा, नारदाच्या गादीवरनं सांगतोय मी, आम्ही चार चारदा आत्महत्या करायला गेलेलो माणसं आहेत, आम्ही फाशी नाही घेतली हो. विचार केला, तिथून परत आलो की नाही जगायचंय आपल्याला. दोन दोनदा गिरण्याच्या पुलावर उभं राहून विचार केलाय की संपून टाकायचं आयुष्य. पण आमच्या प्रारब्धात वेगळीच रीत लिहिली होती देवाने. एकच सांगतो, ज्याला वाटतं ना माझं लग्न होणार नाही त्यांना फक्त एकदा विचार करावा, अरे देवानं चोच दिले ना तो दाना सुद्धा देईल आपल्याला, तो दाना सुद्धा देईल. उरडून जाऊ नका, व्यसनाच्या आधारी पडू नका. रात्रीच्या लग्नांमध्ये दुसऱ्याच्याकडे दारू पिऊ नका. तुम्ही दारू पितात, गावातले सज्जन लोक तुम्हाला पाहतात, म्हणून तुमचे संबंध जुळत नाही. पोरींची संख्या कमी नाही, तुमच्या व्यसनांमुळे तुमच्या पाहिला कोणी पाय लावत नाहीये. हा कधीतरी विचार करा. ज्या घरची पोरं आज निर्व्यसनी दोन पैसे कमवतात त्यांच्या आजही लग्न जमतायत. ज्या घराची पोरं ताब्यात नाही, दारू पितायत, 50 रुपयाची विमलची पुडी बापदादांच्या समोर हलवून खातायत, कस काय लग्न होतील? आपला धर्म कुठंतरी टिकवायचा असेल, हिंदू हिंदू फक्त असे झेंडे लावून आणि डोक्याला पट्ट्या बांधून नाही, विचारांनी हिंदुत्व टिकू द्या, विचारांनी हिंदुत्व गाजलं पाहिजे. अरे इतके पात्र बना ना, निर्व्यसनी राहा, असा व्यवसाय निवडा, असा धंदा निवडा की तुमची क्वालिटी पाहून तुमच्या धंद्याची क्वालिटी वाढायला पाहिजे, लोक तुमच्याकडे यायला पाहिजे, तुमच्या बापाला रिक्वेस्ट करायला पाहिजे, दादा मला पोटमा घालल्या मन पोर तुमना घर देणी आहे. हे ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी तुमच्या बापाला वाटेल याचसाठी केला होता हट्ट हाच. शेवटचा दिस गोड बाबा. बाप या शब्दांसाठी झुरतो ना. माझी प्रत्येक तरुण मुलाला विनंती राहील, आमचे यूट्यूबला kirtan ऐका. आम्ही आत्महत्या करायला जाणारी माणसं परत आलोय. अरे ज्या माणसांनी आमच्याकडे आमंत्रण बंद केली होती त्या माणसांच्या घरच्या पंक्ती आमच्याशिवाय आता बसत नाही राजू. ज्या घरी आम्हाला आमंत्रण नव्हतं त्या घरी आमच्या पंक्तींना 500 रुपये लावतात लोक. अरे जिनके जवाब नहीं आते थे उनके हुजरे आने लगे. अरे मेरा वक्त क्या बदल गया साहब, मेरे नीम के पेड़ को आम आने लगे.
फक्त वेळ बदलू द्या रे आपली. आपले नीमचे पत्ते सुद्धा लोक साखर म्हणून खातात. इथं या सर्व तरण्या बाण पोरी माझ्या समोर बसल्या आहेत ना, प्रत्येक आईला सांगतो आपली पोरगी फक्त घराच्या बाहेर निघताना बिना हुन्नीची नका निघू द्या. प्रत्येक आईला सांगतो तिला बिना टिकलीची नका निघू द्या आणि बिना बांगडींची नका निघून द्या. ज्या आईला वाटतं ना माझ्या पोरीचा जगाने सत्कार केला पाहिजे, त्या आईनं या चार गोष्टी रोज पोरीला शिकवा. पण ज्या मायला आवडत नाही टिकली, ज्या मायला आवडत नाही बांगडी, ज्या मायला आवडत नाही होडणी, तिचा लोक बलात्कार करतील हे लक्षात ठेवा. जाता तुम्ही या सर्व गोष्टींचा दखल घेत असताना चोखोबाराय सांगतात, हे ज्याला समजलं नाही आणि जी लोक आविर्भावाने जगतात ते फजीतखोर असतात. अभंगाच्या.
चोखा मने फजित चोखा मने फजित चोखा मने फजित चोखा मने फजित
चोखा
माझे माझे मने माझे माझे
मन
माझे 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 माझे
माझे माझे मनती घरा, माझे माझे मनती घरा, माझे माझे मनती घरा,
अरे अरे
अनती होती पाठी मोरे.
अरे
अनती होती पाठी
पाठी
विठोबा
<laughs>
हे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
चोखा जगातला आणि शास्त्रातला श्रीमंत माणूस ज्याच्याकडे देव राबत होती त्याला सुद्धा मरावं लागलं, तर आपल्यालाही मरावं लागणार आहे. पण मरणाच्या अगोदर मरण सुंदर करून घ्या हे सांगण्याच्या हेतूमध्ये या कार्यक्रमाला लागलेलं सौंदर्य आदरणीय आमचे किरणजी महाराज मुक्ताईकर असतील, आमचे जितेंद्रजी महाराज असतील, आम्हाला गुरुतुल्य असणारे राजेंद्रजी महाराज असतील, आमचे जवळचे नातलग जे स्वतः हार्मोनियमवर आहेत आमचे बाबा असतील, ज्यांच्याकडे आजची पंगत होती त्यांचे आभार मानतो. सुंदर असं साऊंड आहे, एवढी तेवढी चूक भूल होऊ शकते, न जाणे मशीन किंवा आपला संच कुठेतरी हुसकू शकतो, पण तरी पुनश्च त्यांचेही आभार मानतो, बालगोपालांचे आभार मानतो. जाताना मी एकच सांगेल, आता तुम्ही रडलात मला रडवायचं नव्हतं, तुम्ही रडलात मला हौस नव्हती, पण न जाणे या अभंगावरती बोलताना माणूस आविर्भाव होतो की माझाही एक दिवस दोरा तुटणार आहे आणि तुमचाही एक दिवस दोरा तुटणार आहे, तुटणार आहे महाराज. एकच सूत्र डोक्यात घ्या. जैन संप्रदायाचे तरुण महाराज सागर सांगायचे, मी जरी दिगंबर अवस्थेतला साधू असलो तर मला देवाने स्वर्गात पाठवावं का नरकात पाठवावं का मला गोलोकात पाठवावं हे मी नाही सांगणार किंवा देव नाही करणार. मी आयुष्यभर कसा वागलो, मी कसा जगलो आणि मला अंतिम घटिकाला माझ्या मशानभूमीत आलेला समाज ज्या गप्पा करेल त्या गप्पांनी मला देवाने चांगली जागा दिली पाहिजे, तसा आपल्याही गप्पांचा वर्षाव मशानभूमीत झाला पाहिजे. एवढं तरी जगलात तरी भरपूर आहे. इथं बसणाऱ्या प्रत्येक आईला सांगतो, येणाऱ्या काळात अतिशय कमी दिवसात पोरा मुलींच्या फारकती फाटत्यात, येणाऱ्या काळात मुलांच्या कमी दिवसात फारकत्या फाटतायत. ज्या आईला वाटते की माझी पोरगी ही सुखाने नांदती पाहिजे, हिच्या कागदांच्या मिरवण्या नको ना, हिची फारकती फाटायला नको, त्या आईनं कमीत कमी आपल्या पोरीला इंजिनियर बनवा, डॉक्टर बनवा, वकिलीन बनवा, मी त्या विरोधात नाही, पण आपल्या मुलीला एकदा तरी ज्ञानेश्वरी पारायण घरात करायला लावा.
एकदा तरी मुलाला तुकोबरांचं पारायण करायला लावा. जर पोरं ऐकत नसतील तर संपूर्ण वयस्कर लोकांना सांगतो, घरात आंघोळ झाल्यानंतर कमीत कमी आपण तरी घरातल्या घरात एका मंत्राचा जप करा की आपली पोरं ज्ञानेश्वरी कडे वळतील. तो कोणता मंत्र आहे? ज्ञानेश्वर. तुम्ही सर्वांनी आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद. यूट्यूब चॅनलवाले त्यांचे धन्यवाद.
जय विठ्ठल.
ऐका सूचना.